Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्याला हादरवणारा भीषण अपघात गुळुंचवाडी येथे घडलाय. अंत्यविधीहून परतणाऱ्या एकोणावीस जणांना ट्रकने धडक देत यामध्ये चार जण ठार झालेत तर पंधरा जण गंभीर जखमी झालेत, तर चार ते पाच जण किरकोळ जखमी झाल्याची घटना घडली आहे. झोपेच्या तंद्रीत गतिरोधकावरून उसळलेल्या ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने भेदरलेल्या शिकाऊ क्लीनरने अंत्यविधी उरकून घरी निघालेल्या एकोणावीस जणांसह तीन कार व चार दुचाकींना धडक दिली आहे. नगर कल्याण महामार्गावरील गुळुंचवाडी तालुका जुन्नर शिवारात शुक्रवारी एकोणावीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता हा भीषण अपघात झाला आहे. त्यात चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून पंधरा जण गंभीर जखमी झालेत, तर चार ते पाच जण किरकोळ जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. यामध्ये श्रेयांश योगेश दाते वय सहा वर्ष, शीतल योगेश दाते वय सत्तावीस वर्ष, दोघेही मायलेक राहणार आणे तालुका जुन्नर जिल्हा पुणे, दत्तात्रय लक्ष्मण गोसावी वय बासष्ट वर्ष, नंदाराम पाटीलबा भांबेरे वय ऐंशी वर्ष, दोघेही राहणार गुळुंचवाडी तालुका जुन्नर जिल्हा पुणे अशी मृतांची नावे आहेत. तर योगेश दाते, धोंडीभाऊ पिंगट, ज्ञानेश्वर कर्डिले, विठ्ठल जाधव, नितीन आहेर, सुधीर गुंजाळ, अरविंद फापाळे, अमोल गुंजाळ, भाऊसाहेब बांगर, पंढरीनाथ वाबळे हे गंभीर जखमी झाले आहेत, तर इतर चार ते पाच जण किरकोळ जखमी झालेत. ट्रक चालकावर आळेफाटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघातानंतर ट्रक चालक पसार झाला आहे. कल्याणनगर महामार्ग क्रमांक एकसष्ट लगत गुळुंचवाडी स्मशानभूमीत रविवारी कमळू उर्फ बाबाजी नाथा भांबेरे यांचा अंत्यविधी झाला. अंत्यविधीनंतर लोक घरी परतण्यासाठी महामार्गावर आले असताना नगरहून कल्याणकडे भरधाव वेगात जाणाऱ्या ट्रकने एम एच दहा ए डब्ल्यू बत्तीस सत्त्याण्णव या ट्रकने तीन कार, चार दुचाकीसह एकोणावीस जणांना ठोकरलंय. पुढे अर्धा किलोमीटर अंतरावर जाऊन ट्रक उभा करून चालक पसार झालाय. यात श्रेयांश दाते, शीतल दाते या मायलेकासह गुळुंचवाडी गावातील दत्तात्रय लक्ष्मण गोसावी यांचा जागीच मृत्यू झालाय, तर नंदाराम पाटीलबा भांबेरे हे उपचारादरम्यान मृत झालेत. जखमींना बेल्हे आळेफाटा येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या दरम्यान घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, पोलीस निरीक्षक सतीश होटगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर हे पथकासह घटनास्थळी पोहोचले. या अपघातानंतर संतप्त ग्रामस्थांनी आरोपीच्या अटकेसाठी व मागणीसाठी साडेचार तास महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलंय. यामुळे चार ते पाच किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा महामार्गावर पाहायला मिळाल्या. अंत्यविधीला आलेल्या नागरिकांना ट्रक खाली चिरडल्यानंतर संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी महामार्ग विभागाच्या कारभारावर नाराजी व्यक्त करत कल्याण नगर महामार्गावर गुळुंचवाडी येथे तब्बल साडेचार तास रास्ता रोको आंदोलन केलंय. अखेर ट्रक चालक, क्लीनर तसेच महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची ग्वाही उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर व कल्याणनगर महामार्ग प्रकल्प अधिकारी गोरड यांनी दिल्यानंतर ग्रामस्थांच्या मागण्या मान्य करून लेखी आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतलंय. कल्याणनगर महामार्गालगत गुळुंचवाडी स्मशानभूमीत कमळू नाथा भांबेरे यांच्या अंत्यविधीला पुणे नगर जिल्ह्यातील नातेवाईकांसह परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. सकाळी अकरा वाजताच्या सुमारास अंत्यविधी उरकून ग्रामस्थ रस्त्यावर आले. त्याचवेळी ट्रकखाली चार चारचाकी वाहने, तीन दुचाकी वाहने तर एकोणावीस ग्रामस्थांना चिरडल्यानंतर ग्रामस्थ संतप्त झाले. वारंवार होणारे अपघात टाळण्यासाठी गुळुंचवाडी गावातून जाणारा महामार्ग बंद करून बाह्यवळण महामार्ग करावा अशी मागणी दोन हजार चौदा पासून होत आहे. मात्र त्याकडे महामार्ग विभागाचे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी रास्ता रोको करण्याचा निर्णय घेतला आणि आंदोलन सुरू केले. यावेळी जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके, विघ्नहर साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, मोहित ढमाले, माऊली खंडागळे यांच्यासह शेकडो राजकीय पदाधिकारी घटनास्थळी येऊन ग्रामस्थांच्या रास्ता रोको आंदोलनात सहभागी झाले. तर यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी कल्याणनगर महामार्ग प्रकल्प अधिकाऱ्यांना दूरध्वनीवरून बाह्यवळण महामार्ग करण्याविषयी आणि अपघात टाळण्यासाठी तातडीने उपाययोजना राबवण्याबाबत सूचना केल्यात. संतप्त ग्रामस्थांनी कल्याणनगर महामार्गावर साडेचार तास रास्ता रोको केल्याने महामार्गावर दोन्ही बाजूनी चार ते पाच किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या होत्या.
तर शिकाऊ क्लीनरचे झोपेत नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला आहे. तर या भीषण अपघातानंतर महामार्ग पोलीस प्रशासन तर महामार्ग प्रशासन व पोलीस प्रशासन काय कारवाई करतंय याकडे संपूर्ण जुन्नर तालुक्याचं लक्ष वेधलं गेलं आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Junnar.
अ, कसा झाला हा अपघात?
हे जवळ आज कमलू भांबरेंच्या अंत्यविधीच्या वेळेला आहे ना, एक ट्रक अजिबात फास्ट येऊन आहे ना, त्यांनी अजिबात थांबवली नाही. सर्व गाड्या, माणसं, पब्लिक सर्वांना चिरडून निघून गेले. आता जवळजवळ पाऊण तास होऊन गेलेले, अजून पण पोलीस इथं स्पॉटला आलेली नाही आहेत. इथं सगळीकडं असा नुसता गोंधळ आणि म- म- मृत्यूचा असा माणसांचा सडा पडलेला आहे.
ना जवळजवळ चार पाच सहा गाड्यांना गाड्या ठोकल्यात आणि मोटरसायकली तर चार पाच सहा चार पाच सहा गाड्या ठोकल्यात. एवढ्या गाड्या एवढ्या गाड्या ठोकून सुद्धा त्याचं स्पीड कमी नाही झालं. तो जवळजवळ थांबायला एक अर्धा किलोमीटर लांब गेलाय.
म्हणजे गाडी वेगाने होती, त्याला
एवढी वेगाने होती गाडी
साहेब, गाडी एवढी
एवढ
आणि मोठ्या गाड्या, फोर व्हीलर गाड्या सुद्धा उडून गेलाय तो.
म्हणजे म्हणजे एवढ्या जोरात होत्या की ते देव करो आणि त्या दोन फोर व्हीलर मध्ये आल्यामुळं कमीत कमी पन्नास साठ लोकांचे प्राण वाचले, नाही तर त्यांनी सगळ्यांना उडवत नेलं असं.
तीन फोर व्हीलर आहेत, तीन फोर व्हीलर एकामेकाला.
तीन फोर व्हीलर त्यांनी कमीत कमी दोनशे ते तीनशे मीटर घसरत नेल्या आणि सगळ्यात पहिली वरून जोरात आल्यावर पळा पळा पळा, पण कार्यक्रमातून आलेली लोक एक सेकंदात थोडी बाजूला होणार आहे.
पीडब्ल्यू वाले ते नॅशनल हायवे वाल्यांना बोलवा. आता नॅशनल हायवे वाल्यांना बोलवा, नॅशनल हायवे. नाही, सिच्युएशन मध्ये आ- लक्षात घ्या.
नाही, आम्ही आम्ही अहो पाहिलं,
समोर पाहिलं काय वाटलं?
मी तेच सांगितलं, वाडीचा माणूस आम्हाला आयडेंटिटी ओळखावा लागलाय. मग
ओळखणारी सारखे माणसं नाही राहिले राव.
अजून तिची महिला आहे का? ती महिला अजून ओळखली ना आम्ही कोण आहे. अहो, ते बारक बाळ, ते बाळ सुद्धा नाही ओळखलं अजून.
नॅशनल नॅशनल एक साहेब, एक मिनिट.
ती बाई
एक नॅशनल हायवेवाल्यांना फोन करा, तुम्ही इथे बोलवा त्यांना. नॅशनल नॅशनल हायवे आले पाहिजे.
एक मिनिट ऐका ना जरा, त्यांना आपण सहकार्य करावं.
सगळ्यांनी बडबड केलं काय जमेल?
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.